हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 28 फेब्रुवारी, वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. तर उद्या बुधवार आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असतो आणि याच दिवशी चतुर्थी सुद्धा आलेली आहे. त्यामुळे आपल्याला बाप्पांची यथासांग पंचोपचारे पूजा करायची आहे आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू सुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत आणि यासोबतच काही उपाय सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. 21 तांदळाच्या दाण्यांचा हा प्रभावी उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. जर आपण हा उपाय उद्याच्या दिवशी केला तर आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा या पूर्ण होतील आणि वर्षभर आपल्या घरामध्ये भरभराट होईल, दारिद्र्य गरिबी ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर गणपती बाप्पा हे विद्येचे देवता, ज्ञान देणारे देवता आणि संकटांचा नाश करणारे विघ्नहर्ता असं आपण मानत असतो. आणि कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो आणि यानंतरच शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत असतं. प्रथम पूजनीय हे गणपती बाप्पा आहेत आणि त्यांची सर्वप्रथम पूजा करूनच आपण शुभ कार्याची किंवा कोणत्याही पूजेची सुरुवात करत असतो. यासोबतच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचे लाडके दैवत हे गणपती बाप्पा आहेत. आपण जर मनोभावे गणपती बाप्पांची पूजा, उपासना, आराधना केली तर आपल्या सगळ्या इच्छा, मनोकामना या पूर्ण होतात. तर गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती दैवत सुद्धा मानले जातात आणि त्यासाठी आपल्याला हा उपाय आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, पैसा, ऐश्वर, आनंद टिकून राहण्यासाठी आणि सुख, शांती, समृद्धी नांदण्यासाठी, घरातील दरिद्री, गरिबी दूर व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जेव्हा आपण काही विशिष्ट तिथींवरती जे काही उपाय करत असतो तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. जर आपल्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ती इच्छा जर तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा, त्यामुळे तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. यासोबतच तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल, अडचणी येत असतील, वारंवार संकट तुमच्या घरामध्ये येत असतील आणि त्यामुळे घरामध्ये दरिद्री, गरिबी ही असेल तर अशा वेळेला घरामध्ये असलेली अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली मानला जातो.
हा उपाय उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा नाहीये. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत 21 अखंड तांदळाचे दाणे. तुटलेले, फुटलेले, खराब झालेले किंवा बारीक तांदूळ तुम्हाला घ्यायचं नाहीये, तर अखंड तांदळाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर यावरती थोडंसं तुम्हाला हळद कुंकू टाकायचं आहे आणि लाल पिवळ्या रंगाच्या अक्षदा तुम्हाला बनवायच्या आहेत. तर उद्या चतुर्थी आहे आणि अर्थातच आपण गणपती बाप्पांची पूजा करणार आहोत आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू सुद्धा अर्पण करणार आहोत. तर बघा, उद्या लाल रंगाचं फूल, झेंडूचं फूल किंवा त्याचबरोबर जास्वंदाचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य किंवा मोदक सुद्धा तुम्हाला अर्पण तुम्ही करू शकता. तर ही सगळी सेवा करून झाल्यानंतर, पूजा करून झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बाप्पांची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात, त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ज्या अक्षदा आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. ओम गण गणपतये नमः असं तुम्हाला या मंत्राचा 21 वेळेला जप करायचा आहे. 21 वेळेला जप करून झाल्यानंतर गणपती बाप्पांचं अथर्व शीर्षाचा तुम्हाला 3 वेळेला पठण करायचं आहे, म्हणजे 3 आवर्तन तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला एक वेळेला फलश्रुती सुद्धा म्हणायची आहे. यानंतर गणपती बाप्पांचं जे संकटनाशक स्तोत्र आहे तर त्याचं सुद्धा तुम्हाला 3 वेळेला पठण करायचं आहे. तर अशा या गणपती बाप्पांच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. आणि उद्या जर गणपती बाप्पांच्या आपण या सेवा केल्या तर त्यांचा आशीर्वाद हा सदैव आपल्यावरती राहत असतो आणि त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. तर या अक्षदा तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊनच सगळ्या सेवा करायच्या आहेत आणि यानंतर उजव्या हातामध्ये असणाऱ्या ज्या अक्षदा आहेत तर त्याची तुम्हाला मूठ बंद करायची आहे आणि बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील सर्व संकट, अडचणी, दोष दूर होऊ देत आणि माझ्या घरामध्ये भरभराट होते, घरातलं दारिद्र्य, गरिबी निघून जाऊ दे, अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर याच्या अक्षदा आहेत तर त्या तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. या अक्षदा आपल्याला बाप्पांच्या समोर ओम गण गणपतये नमः असं म्हणत तुमची इच्छा व्यक्त करायची आहे आणि अर्पण करायची आहे. म्हणजे काय करायचं आहे तर त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक एक अक्षदा ओम गण गणपतये नमः म्हणायचं आहे, इच्छा व्यक्त करायची आहे आणि एक अक्षदा तुम्हाला अर्पण करायची आहे. अशा पद्धतीने 21 वेळेला तुम्हाला ओम गण गणपतये नमः आणि 21 वेळेला तुम्हाला तुमच्या मनातली इच्छा व्यक्त करायची आहे आणि असं हे 21 तांदूळाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे गणपती बाप्पा हे आपल्यावरती प्रसन्न होतील आणि सगळ्या इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण करतील. सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला अक्षदा बाप्पांच्या समोर संपूर्ण दिवस ठेवून द्यायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे तर या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि तुम्हाला थोडीशी हळद तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आणि यानंतर अक्षदा ज्या आपण अर्पण केलेल्या आहेत तर त्या तुम्हाला एका लाल रंगाच्या वस्त्रामध्ये बांधायच्या आहेत.
त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुमचा बिझनेस असेल किंवा छोटासा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यामुळे तुमच्या घराची भरभराट होते, घराची प्रगती होते आणि घरातली दरिद्री गरिबी ही सुद्धा संपूर्णपणे बाहेर जाते आणि यासोबतच आपल्या मनातल्या कठीणातील कठीण इच्छा या सुद्धा पूर्ण होतात. तर असा हा उपाय उद्याच्या दिवशी इच्छापूर्तीसाठी आणि जीवनातील सर्व संकट अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला उद्या करायचा आहे. हा उपाय स्त्रिया करू शकतात, पुरुष करू शकतात आणि मुलं सुद्धा स्वतः करू शकतात. मुलांना सुद्धा अभ्यासात प्रगती करायची असेल, चांगले मार्क्स मिळवायचे असतील तर तुम्ही सुद्धा हा उपाय नक्कीच करू शकता किंवा आई मुलांसाठी सुद्धा हा उपाय नक्कीच करू शकते किंवा पत्नी आपल्या पतीसाठी सुद्धा हा उपाय करू शकते. सूतक असेल, मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.